Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी स्नेहल कांबळे, राहणार लोणी काळभोर. आता आपण बघत आहात की गावामध्ये इलेक्शनचं वातावरण चालू आहे आणि आम्ही एक राष्ट्रवादीचा प्रचार करतोय. तसं आम्ही पाहतोय की सगळीकडे राष्ट्रवादीच हे करता येते, कारण की आम्ही तळागाळात जाऊन बघितलेलं आहे. खूप छान रस्ते झालं, एखाद्या शहराला लाजवून इतका गावाचा विकास झालेला आहे आणि हा राष्ट्रवादीनेच केलेला आहे. आतापर्यंत गावामध्ये किती अं, फक्त राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादीच आलेली आहे आणि इथून पुढे सुद्धा राष्ट्रवादीच येईन हा आम्ही ठामपणे एक विश्वास देतो. आणि आपण बघितलं आहात की आमचे दोन उमेदवार झालं, शीतलताई झालं, अमोल भाऊ टेकाळे झालं, अं, हे आता मैदानाच्या रिंगणात आहेत. आणि आपण बघितलं आहात की शीतलताई झालं, ह्या खूप वेल एज्युकेटेड आहेत, एक त्या स्वतः टीचर आहे. उद्याची गरज जर बघितली आपण आपल्या मुलांसाठी तर नक्की शिक्षण ही खूप मोठी गरज आहे आणि आपण अ, सुशिक्षित माणसाला निवडून देणं हे खूप गरजेचं आहे. मी सगळ्या ग- ब- सगळ्यांना एक विनंती करते की प्लीज सगळ्यांनी एक राष्ट्रवादीला मतदान करा.
Maharashtra Police News चोवीससाठी महाराष्ट्र प्रतिनिधी धनंजय काळे.